स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचे भाऊ Dhananjay Deshmukh आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. नाही नाही दादा फोन जोडतोय माईकला. या ठिकाणी धनंजय भैया देशमुख आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
अमर रे अमर रे, धनंजय मुंडेला अटक.
हा बोला.
हा, सगळ्यांना जय शिवराय, नमस्कार. आपण जे संतोषांना जे हत्या झाली आणि त्यासाठी न्यायाच्या भूमिकेत आहोत सगळे आपण बांधव मिळून आपण न्यायाची भूमिका मांडली आणि आपल्यावर जो अन्याचार अत्याचार झालाय, अन्याय केलाय एका निष्पाप माणसाला. एक संतोष अण्णा देशमुख हे माझेच भाऊ नव्हते तर आपल्या सगळ्यांचे भाऊ होते आणि एक समाजसेवक होते. ते काम करताना सगळ्यांना सोबत घेऊन चालणाऱ्या माणसाला या लोकांनी कुणाच्या जीवावर अं, बेरिंग करून मारलं, कसलाच विचार नाही केला, लेकरांचा केला नाही, भावाचा केला नाही, आई वडिलांचा केला नाही आपल्या. आणि या लोकांना न्याय घेण्याच्या भूमिकेमध्ये माझी एवढीच अपेक्षा आहे की आपण ज्या संविधानिक मार्गाने लढणार आहोत, जे आपल्या संविधानावर विश्वास आहे आपला, आपल्यावर शिवाजी महाराजांचे संस्कार आहेत, शिव शाहू फुले आंबेडकरचा जो वारसा आहे, त्यांनी जशाप्रमाणे आपल्याला ज्याप्रमाणे आपल्याला लढायचं शिकवलं त्याप्रमाणे आपण सगळे लढू आणि आपण न्याय घेऊ आणि न्याय घेणार आहेत. आणि जोपर्यंत तुम्ही सगळे सोबत आहेत आपण सगळे, तोपर्यंत आपल्याला कुणीही रोखू शकणार नाही. आणि या महाराष्ट्राला असं दाखवून देऊ की गुन्हेगाराला कुणीही थारा देऊ शकत नाही आणि आपण न्याय हा घेणारच आहोत, हे मात्र खरं. ज्या वेदना ज्या कुटुंबावर झाल्या, ज्या गावाला झाल्या, ज्या सगळ्या तुम्हा लोकांना झाल्या, सगळे जरी तुम्ही मला कधी भेटला असताल नसताल तरी ज्या भूमिकेत आपण सगळे आहेत त्याच भूमिकेत सगळं राज्य आहे. सगळे ज्याला ज्याच्या म्हणजे शरीरात मन आहे, हृदय आहे, त्या माणसाला ज्या वेदना झाल्या त्या सगळ्यांच्या सारख्या वेदना आहेत. मी जरी भाऊ असलो तरी तुम्हाला पण तेवढ्याच वेदना झालेल्या आहेत. तिथं आपण लढत राहणार आहोत. आपण नक्कीच आता मी उद्या परवा दिवशी तिकडे मोर्चासाठी येतोय बारामतीला, तर आपण तिथं एका जागेवर भेटू पण आणि लढत राहू. माझ्या पाठीशी तुम्ही माझ्या भावासारखे खंबीरपणे उभा राहा. मी कुठंच थांबणार नाही, कुठंच भिणार नाही आणि न्याय मागण्यासाठी कुठंच कुठलीही कुठल्याही गोष्टीला उतरावं लागलं तरी तिथं कुठलंही विचार नाही करणार आणि आपण न्याय घेऊच. सगळे सगळे माझ्या पाठीराखे तुम्ही सोबत राहा, आपण न्याय घेऊ आणि शांततेत कुणाला त्रास न होऊ देता एकदम आपल्याला न्याय घ्यायचा हे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. सगळ्यांना जय शिवराय.
धनंजयला तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.